सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा सी बी एसई आणि बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन डायनॅमिक इंग्लिश मिडियम स्कूल कर्जत कर्जत नगरपंचायतमध्ये राजकीय भूकंप झाला आहे नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठ नगरसेवक आणि काँग्रेसचे तीन नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे दोन नगरसेवक यांचा यामध्ये समावेश आहे यानंतर नगराध्यक्षा उषा राऊत आणि माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांनी कर्ज येथे पत्रकार परिषद घेतली यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सर्व माहिती सांगितली ऐकूया काय म्हणाले नगरपंचायतची निवडणूक साली झाली होती सगळ्या नगरसेवकांच्या एकीने आणि आमदार रोहित दादा पवार साहेब यांच्या माध्यमातून मी नगराध्यक्षपदाचा पदाचा कारभार स्वीकारला होता त्याच्यानंतर अडीच वर्ष हा सर्व नगरपंचायतीचा जो काही कारभार आहे तो सुरळीत आणि व्यवस्थित चालू होता आणि शासन नियमानुसार तो जो काही नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ आहे तो वाढवण्यात आला त्याच्यानंतर जे नगरसेवक आहेत तर ते इच्छुक नगरसेवक ज्यांना नगराध्यक्षपदाची इच्छा होती घेण्याची तर ते नगरसेवक सगळे आमदार रोहित पवार साहेब यांच्याकडे गेले तेव्हा इच्छुक नगरसेवकांनी दादांपुढं नगराध्यक्षपद आम्हाला द्यावं असं त्यांनी सांगितलं पण ज्यावेळेस आम्ही निवडून हो आलो होतो तेव्हा असं ठरलं होतं की नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष हे जे काही पद आहे आमच्या दोघांचा पण राजीनामा बरोबरच घेण्यात यावा असं ठरलेलं होतं तर त्यावेळेस मी सुद्धा मिटिंगला गेले होते तेव्हा रोहितदादांना मी सांगितलं होतं की माझा राजीनामा घ्या पण उपनगराध्यक्षाचा आणि नगराध्यक्षांचा राजीनामा बरोबर घेण्यात यावा त्याच्यानंतर बऱ्याच वेळा मिटिंग झाल्या त्याच्यानंतर रोहितदादा ह्यांनी नगरसेवकांची नगरसेवकांशी चर्चा केली चर्चा केली आणि तरीसुद्धा म्हणजे नगरसेवकांना मला हे सांगायचे की काही नगरसेवकांची अशी कंडिशन आहे की क्षमता नसतानाही ते निवडून आहेत आणि का निवडून आलेत कारण आपले आदरणीय दादा आणि आई साहेब नंदताई पवार यांनी सतराची सतरा वार्डात जाऊन नागरिकांसमोर त्यांनी हात जोडलेत नगरसेवक जास्तीत जास्त निवडून यावेत ह्याच्यासाठी प्रयत्न के केलेले आहेत तर मला नगरसेवकांना एवढंच सांगायचे की ह्याची तरी तुम्ही जाणीव ठेवा आणि जे काही तुमचं म्हणणं असेल जे काही तुमचं तुमचं जे काही विचार किंवा तुम्हाला जे काही म्हणायचे ते त्यांनी तुम्ही सगळ्यांनी इथं यावं रोहितदा चर्चा करावी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे पण अगोदर उपनगराध्यक्षांचा राजीनामा घ्यावा आणि मी माझा लगेच राजीनामा द्यायला तयार आहे कर्जत नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक आमदार रोहितदादा पवार आणि सन्माननीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली झाली आमदार वृद्धादा दा पवार आणि सुनंदाताई पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता यावी यासाठी कर्ज शहरातील नागरिकांचा उमरानुंबरा जिंजवण्याचं काम केलं प्रत्येक का नागरिकाला मतदारांना उभा केलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदान देण्याचं आवाहन केलं आणि त्याप्रमाणे सतरापैकी पंधरा हे नगरसेवक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले त्याच्यानुसार संख्याबळ जास्त राष्ट्रवादी असल्या असल्याकारणानं राष्ट्रवादी काँग्रेसला नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष ह्या काँग्रेसला देण्याचं ठरलं आणि ठरल्यानुसार ज्यावेळेस नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांचा फॉर्म भरायचा नावं डिक्लेअर करायची त्यावेळेस आमदार रोहिदादा पवार यांनी बाहेरगावी होते परंतु गटनेते संतोष मेत्रे यांच्या फोनवरती फोन करून स्पीकरवरती फोन ठेऊन त्यांनी दोन्ही नावं डिक्लेअर केली होती नगराध्यक्षपदासाठी सौ उषा राऊत यांचं नाव डिक्लेअर केलं होतं त्यांना अडीच वर्षाचा कालावधी देण्यात आलेला होता आणि उपनगराध्यक्षासाठी सौ सा। रोहिणीताई सचिन गुले यांचं नाव डिक्लेअर केलं होतं त्यांना सव्वा वर्षाचा कालावधी देण्यात आलेला होता काँग्रेसला सव्वा वर्षामध्ये राजीनामा द्यायचा त्याच्यानंतर सव्वा वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं उपनगराध्यक्ष होणार नगराध्यक्षाला अडीच वर्षाचा कालावधी देण्यात आला होता आणि काँग्रेसला उपनगराध्यक्षाला पुढच्या अडीच वर्षामध्ये नंतर शेवटची सव्वा वर्षे द्यायचा असा सर्व कालकाल कार्यकाल ठरला होता परंतु सव्वा वर्षामध्ये उपनगराध्यक्ष यांनी राजीनामा देणं अपेक्षित होतं सौ रोहिणीताई गुले यांनी परंतु त्यांनी सव्वा वर्षामध्ये राजीनामा दिला नाही अडीच वर्ष झाले अडीच वर्ष झाल्यानंतर दोन्ही कालावधी संपणार होते आणि दोघांचा पदाचा कालावधी संपणार होता परंतु शासनाचं जे काही आरक्षणाचा जो विषय कोर्टामध्ये चालू आहे त्याच्यानुसार सरकारने डिसिजन केला की पाचही वर्ष नगराध्यक्षांना वाढ देण्यात आली आणि त्याच्यानुसार उपनगराध्यक्षांचं सुद्धा पद या ठिकाणी चालू राहिलं परंतु त्याच दरम्यान विधानसभेची निवडणूक लागली आणि विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर आमदार रोहिदादा पवार यांच्याकडे नगरसेवक गेले नगरसेवकांनी त्या ठिकाणी मागणी केली त्या मागणीबरोबर सव्वा वर्षीय कालावधी उपनगराध्यक्षाचा झाला होता सुद्धा आमदार रोहिदादा पवार यांनी गटनेते संतोष आप्पा मेहत्रे आणि त्यांच्याबरोबर जोडीला सुनीलदादा शेलार यांच्यावरती जबाबदारी दिली होती की तुम्ही ठरल्याप्रमाणे उपनगराध्यक्षांचा राजीनामा तुम्ही घ्या म्हणजे आपल्याला राष्ट्रवादीचा का उपनगराध्यक्ष सव्वा वर्ष करता येईल परंतु अडीच वर्षे राजीनामा दिला नाही त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीनंतर मात्र ज्यावेळेस न नगराध्यक्षपद मिळावं ही इच्छुक कुणाला बी असणं हे काही गैर नाही इच्छुक असणारी मंडळी ज्यावेळेस दादांकडे गेली बंगल्यावरती मिटिंग झाली त्यावेळेस पण दादांनी नगराध्यक्षिन दादांची चर्चा झाली त्यावेळेससुद्धा नगराध्यक्ष मॅडमनी सांगितलं होतं की दादा आमचा राजीनामा तुमच्याकडं जावा पाहिजे तेव्हा सांगा त्या दिवशी आम्ही राजीनामा तुम्हाला आणून देतो तुमचा आदेश हे आम्हाला अंतिम आदेश आहे त्यावेळेस दादांनी सांगितलं की तुम्ही दोन्ही राजीनाम्याचं न नियोजन करा काही नगरसेवकांना जबाबदारी देण्यात आली परंतु उपनगराध्यक्ष राजीनामा द्यायला तयार नाहीत असं स्वतः याच्यातल्या ज्यांच्यावरती जबाबदारी दिली होती त्यांनी दादांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलं मग आम्ही तर राजीनामा द्यायला तयार होतो आणि आता पेपरमध्ये आलं आहे की दादांवरती नाराज नाहीत दादांवर नाराज नाहीत ही अतिशय चांगल्या प्रकारची बाब आहे परंतु दादांवर नाराज नाही तर मग जायच्या आधी एकदा दादांकडे सगळेजण गेले असते आमदार रोहित दादांकडं की दादा तुम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे निर्णय करत नाहीत जर तुम्ही दोन दिवसामध्ये चार दिवसामध्ये आठ दिवसामध्ये जर राजीनामा दोन्ही झाले नाही तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ असं न करता दादांच्या परस्पर या ठिकाणी जाण्याचं काम झालं आणि सगळ्यात महत्वाचं की कामकाजाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं पंधरा दिवसापूर्वी महिलांचा पाच सहा दिवस या ठिकाणी पगारामुळे संप झाला होता उपनगराध्यक्षांकडं तर या ठिकाणी आरोग्य समिती होती साधा डोकवायलासुद्धा आले नाही की संप मिटला का त्यांचा पगार झाला का नाही झाला का मग नगरसेवकांना माझी विनंती आम्ही तर चोवीस तास काम करतोय रात्री पाणीच्या टाक्यावर जातो आहे पहाटं पाण्याच्या टाकेवर जातो आहे खेडच्या लाईनवर जातोय कचरा उचलण्यासाठी जेवढं जेव्हा कर्मचारी त्या माध्यमातून जेवढा शक्य तेवढा उचलण्याचा प्रयत्न करतोय मग जर नगराध्यक्ष एवढं काम करत असतात आणि मी बोलतो आहे म्हणजे मी काही सभागृहाच्या बाहेरचं नाही मी सध्या नगरपंचायतमध्ये नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करतो आहे मी त्या ठिकाणी कामकाजात सहभागी होणं म्हणजे काही कोणच्या ह्याच्यात हस्तक्षेप होणं असं काही प्रकार नाही आहे त्या सभागृहाचा मी सदस्य आहे त्याच्यामुळं माझी विनंती नगरसेवकांना तुम्ही गेलाय तर आ, या ठिकाणी स उषाताई राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे राजीनामा देण्याची उषाताईंची पाठीमागं पण या ठिकाणी तयारी होती आणि आत्ता पण तुम्ही दोन्हीही राजीनामे घ्या या ठिकाणी पुरुष सदस्याला कोणाला तरी उपनगराध्यक्षाची संधी भेटन किंवा आणखी महिलाला कोणच्या तरी भेटन आणि नगराध्यक्षपद तर महिलासाठीच आहे जी त्या ठिकाणी आम्ही पंधराजण तर आमचा गट एक आहे ना मग गटाने त्या ठिकाणी गटातल्या गटा पंधरा जणांना माझं आव्हान आहे आणि गटनेत्याला माझं आव्हान आहे की तुम्ही गट नेते हो हो तुम्ही अजिंठा काढायला पाहिजे होता अजेंडा काढून मिटिंग घ्यायला पाहिजे होती मिटिंग घेऊन त्यांना अधिकार राहील या ठिकाणी मिटिंग घ्यायचा अजेंडा काढायचा आणि असं असं आपलंही झालंय तुम्ही राजीनामा द्या किंवा काही ते अजेंड्यावर सुद्धा ते विषय घेऊ शकतात जे काही घ्यायचे ते मग ते कुठलंच करता या ठिकाणी एकतर्फी प्रेम करणं हे बरोबर नाही एकतर्फी प्रेम म्हणजे कसं एकाचं तर उपनगराध्यक्ष सव्वा वर्षाचंच ठरलं त्यांचा तुम्ही राजीनाम्याचा विषय घेत नाहीत आणि नगराध्यक्षाचंच व्यक्तिदोषांनी राजकारण करू नाही माझं म्हणणं आहे ह्याच्यातले सगळे नगरसेवक राजकारण करतायत असं माझं अजिबात म्हणणं नाही आमदार दादा पवारांवरती प्रेम करणारे ह्याच्यातले अनेक नगरसेवक आहेत माझं कळकळीचं आव्हान आहे त्यांना की तू उश्या ताई या ठिकाणी राजीनामा द्यायला तयार आहे तुम्ही या दादांवर चर्चा करा उपनगराध्यक्षाचा राजीनामा घ्या आणि तुम्हाला घ्यायचा नसला तरी तुम्ही घेऊ नका परंतु या दादांवर चर्चा करा उषाताई उद्याच्या राजीनामा द्यायला तयार आहे परंतु या आमदार दादांशी चर्चा करा पार्टीचे प्रमुख आहेत त्यांनी निवडून येण्यास आणण्यासाठी त्यांनी ते खूप खस्त खाल्लीत आता राहिला भाग दुसरा की आदरणीय राम शिंदे साहेबांचं आमच्यावर जरा जास्त प्रेम झालंय ह्याच्यातून असं लक्षात येतं आहे कारण का तर प्रेम होण्याला कारण की दोन हजार नऊला आम्ही त्यांच्यासाठी खूप प्रयत्न केले आमची उमेदवारी असून आम्ही माघार घेऊन या ठिकाणी त्यांच्यासाठी आम्ही उभं राहिलो ते प्रेम त्यांचं उपळून येतं दिसतंय दुसरा विषय दोन हजार चौदाला त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब भाऊ पाटील संघाचे चेअरमन आणि जे अध्यात्मामधील गोदड महाराजांवरती ज्यांची आत नितांत श्रद्धा आहे असे काकासाहेब धांडे यांच्या जवळ शब्द दिला होता की दोन हजार चौदाच्या निवडणुकीला नामदेव बप्पूला सांगा की दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर राज्यामध्ये सरकार येणार आहे आणि राज्यामध्ये सरकार आल्यानंतर नामदेव बप्पूला महामंडळावरती घेऊ असं बाळासाहेब भाऊ आणि काकासाहेब दांडे यांच्याकडे त्यांनी शब्द दिला होता नसला शब्द दिला तर भाऊ आता या ठिकाणी स्वर्गीय आहेत पण काकासाहेब धांडे हे गोदड महाराजांचे भक्त आहेत त्यांनी काकासाहेब धांडेंना घ्यायचं आणि गोदड महाराजाच्या समाधीवरती जाऊन त्या ठिकाणी हात ठेवायचा की मी शब्द दिलेला नव्हता राजकारणामध्ये आम्ही दोन हजार नऊला माघार मा, घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या पाठीमाग खंबीर उभा राहिलो दोन हजार चौदाला राहिलो दोन हजार एकोणीसला पण आम्ही मेळावा घेतला मेळावा घेतला म्हणजे काही गुन्हा केला नाही उमेदवारी मागणं माझी हा काय अजिबात गुन्हा होऊ शकत नाही मग दोन हजार चौदाला तुमचा दोन हजार एकोणीसला तुमचा पराभव झाला पराभव झाल्यानंतरसुद्धा आम्ही एक दीड वर्षे पक्षात होतो पक्षामध्ये आम्हाला कशी वागणूक मिळत होती त्यांच्याकडे काय मिळत होते त्यांना माहिती आणि काही योगायोगाने नंतर आमदार रुदादा पवार आणि आमची याच्यामध्ये काही चर्चा झाली काही विषय असतील त्याच्यामध्ये मी काय त्यांची निवडणुकीच्या टायमाला प्रवेश नाही केला दोन हजार एकोणीसची निवडणूक झाल्यावर मी प्रवेश केला म्हणजे त्यांना ऐन टाईमाला धोका देण्याचं काम त्या त्यांच्यासारखं केलं नाही आणि त्यांनी दुसरा एक विषय की त्यांच्याच घरामध्ये पुण्याच्या माझी मंडळी सुवर्णा राऊत त्यांची मंडळी उषा हे आशाताई आशा। आशा। आशा शिंदे आणि राम शिंदे नामदेवराव देवराव चौगच बसले होते त्यांनी फक्त त्यांच्या आईच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि दोघा नवरा बायकोनी आमच्या दोघा नवरा बायकोला काही कमिटमेंट दिल्या नव्हत्या असं म्हणायचं आम्ही राजकारणात त्यांनी काहीच दिलं नव्हतं बोललं नव्हतं असं म्हणून आम्ही सोडून देऊ दोन हजार चोवीसला आम्ही विरोधात काम केलं आत्तापर्यंत नामदेवरावतनी शिवसेनेत होतो भाजपमध्ये होतो कधीच ज्या पक्षात आहे त्या पक्षाशी गद्दारी केली नाही रोहित रोहितदादांवर होतो त्यांनी का अपेक्षा करावं की आता राम शिंदेंनी की नामदेवरावतनी त्यांचं काम करावं ज्या पक्षात आहे त्या पक्षाचं मी काम करणार याच्यात वावगं काय असं तवा मग त्या डोक्यात राग ठेवून जर ते आता हे करते ना करणार असतील तर करा काही म्हणणं नाही परंतु जसं तुमचे आ आता पण मी त्यांना टोकाचं जाऊन बोलणार नाही त्याला कारण असं की आज पण त्यांच्या आईला मी मानतो आज पण त्यांचे माझ्या कुटुंबाचे कौटुंबिक संबंध आहेत पण कौटुंबिक संबंध हे राजकारणाच्या मध्ये येत असताना कुटुंबामध्ये जे काही ठरलेले एकमेकाचे काही येतं ते तर ते पा पूर्ण केल्याच पाहिजेत आणि राम शिंदेंनी दोन हजार एकोणतीसला दोन हजार एकोणतीसला निवडणूक परत लढण्याची संकेत दिलेले आहेत की बाबा मी तयारच आहे दोन हजार एकोणतीसला नामदेवरावनी दोन हजारला एकोणीसला नुसता मेळावा घेतला तर ते म्हणले नामदेवरावचे मेळावे मेळ पडलो मी म्हणजे माझे मेळावा मेळा पडतेत म्हणजे माझी कुठं तरी ताकद आहे काय त्याच्यानंतर बरेच दिवस म्हणले दोन हजार एकोणीसला नामदेव नाही नामदेवरावचं मेळावाला पडलो त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला म्हणते तर आणि त्याचाच राग आता काढण्याचं चाललं आहे मग राग काढायचा तुम्हाला दोन्ही निदान थोडंसं कर्ज शहरातल्या जनतेवरती राग काढू नका निधी आणू नका कर्ज शहरातल्या जनतेवरती अन्याय करू नका काय अन्याय होतोय काय केलाय ते बोलल्यानंतर योग्य वेळेला माझ्याकडे सगळंही मी योग्य वेळेला सगळं बोलन आणि पुराव्यासहित बोलन बिगर पुरावाचं बोलणार नाही म्हणून माझी आत्ता नगरसेवकांना कळकळीची विनंती की तुम्ही परत या उषाताईचा राजीनामा दादांवर चर्चा करा उषाताईंचा राजीनामा घ्या तुम्हाला उपनगराध्यक्षांचा घ्यायचा नाही घ्यायचा पण आमची विनंती की नगराध्यक्षाला एक जणाला संधी मिळेल म्हणून उपनगराध्यक्षाला एक जणाला संधी मिळेल म्हणून दोन्ही राजीनामा घ्या आणि ठरलं होतं ठरल्याप्रमाणे करा अशी आमची विनंती आहे याच्या पलीकडं काम करण्याच्या बाबतीत तीस वर्ष त्याच्या पेपरामध्ये आलं hmm. तीस वर्ष राऊतांना संधी दिली हो तीस वर्ष दिली का पंचवीस वर्ष दिली कर्जतकारांनी दिलेल्या संधीमुळं आणि <coughs> कर्जतकारांनी केलेल्या प्रेमामुळंच या ठिकाणी आत्तापर्यंत आम्ही काम केलं आम्ही कुठं ना करतोय परंतु तीस वर्षाचा कालावधी नाही पाच वर्ष कुणीतरी मध्ये होतं सगळंच म्हणजे खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं असं कुणी करू नाही आणि गटनेत्यांना माझी विनंती गटनेता हा एका बाजूचा नसतो गटनेता हा अख्या गटाचा असतो गटनेत्यांनी मागताना दोन्ही राजीनामे मागावेत आणि अजून पण गटनेत्यांनी मिटिंग काढावी अजिंठा काढावी पंधरा जणांची या ठिकाणी मिटिंग घ्यावी विरोधकांवर जायची गरज काही काँग्रेसन राष्ट्रवादीची देशामध्ये सत्ता आहे राज्यामध्ये सत्ता आहे या ठिकाणी विरोधाकबर जायची आवश्यकता नाही म्हणून माझे असं आव्हान आहे की या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीने बसून निर्णय करावा गटनेत्यांनी मिटिंग बोलवा आमदार रोहीदादा पवार यांच्याकडं येऊन निर्णय घ्यावा आमदार रोहिदादा पवार जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला शंभर टक्के मान्य आहे